Hospital, observation room. सारा हळूहळू शुद्धीवर येते. बाजूला खुर्चीवर बसलेला जियान अजूनही जागाच असतो. त्याच्या डोळ्यांखाली थकव्याच्या रेषा होत्या, पण तो अजूनही अलर्ट होता. सारा कमकुवत आवाजात, "तू अजून इथेच आहेस?" जियान सरळ आवाजात, "हो. तुला एकटं सोडून जाता आलं नाही." सारा काही बोलत नाही. तिच्या डोळ्यांत अपराधाची जाणीव होती. तेवढ्यात डॉक्टर येतात. डॉक्टर: पेशंट कंडिशन सुधारत आहे, पण अजून 2 दिवस ऑब्झर्वेशन लागेल. ते निघून जातात. जियान तिच्याकडे सरळ पाहतो. जियान गंभीर आवाजात, "सारा, काल तू जे सांगितलं ते अर्धवट होतं. मला पूर्ण सत्य हवं आहे. तुझं कुटुंब कुठे आहे? कोणाच्या ताब्यात आहे?" सारा थोडी घाबरत, "मी खरंच सांगते आहे, मला नेमके लोक माहीत नाहीत. एका नंबरवरून रोज कॉल यायचा. आवाज कधी बदललेला असायचा, कधी मास्क केलेला. पण एक क्लू आहे माझ्याकडे." जियान पुढे झुकतो. सारा हळू आवाजात, "मला एका जुन्या बंदरावर बोलावलं होतं. दारूखाना डॉक्स, मुंबईत. तिथून पहिल्यांदा माझ्या कुटुंबाचा व्हिडिओ पाठवला होता. तिथूनच सगळं सुरू झालं." जियानचा चेहरा गंभीर होतो. जियान मनात, दारूखाना डॉक्स? म्हणजे हे लोक स्थानिकच आहेत. आता खेळ आणखीच जवळ आलाय. खिडकीतून हलका प्रकाश खोलीत शिरतो. वाणी हळूहळू डोळे उघडते. ती काही क्षण छताकडे पाहते आणि अचानक थोडी चकित होते. ती स्वतःच्या बेडवर आहे. वाणी मनात, मी तर काल रात्री कारमध्ये झोपले होते, मग इथे कशी? ती हळूहळू बसते. कपाळावर हलकीशी आडी येते. काही क्षणानंतर तिला आठवतं. कार थांबलेली, तिच्या डोळ्यांत थकवा आणि मग झोपेतच हलकीशी कुजबूज. त्यानंतर तिला फक्त जाणवतं की कोणीतरी तिला उचललं होतं. वाणीच्या गालावर हलका लालसरपणा येतो. ती मनातच लाजत हसते, पण लगेच दुसरी आठवण डोक्यात येते. गर्दीतला धोका, लेझर डॉट, सारावर झालेला हल्ला. आणि हसू गायब होतं. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा गंभीर भाव येतात. ती पटकन उठते. चप्पल घालून बाथरूमकडे जाते. आरशासमोर उभी राहते. चेहऱ्यावर पाणी शिंपडते. शांत श्वास घेते आणि तयार व्हायला लागते. बाहेर मॅन्शनमध्ये अजूनही शांत वातावरण होतं. वाणीचा दिवस आता खऱ्या अर्थाने सुरू होणार होता. थोड्या वेळाने वाणी बाथरूममधून बाहेर येते. केस हलकेसे ओले, फॉर्मल ड्रेस घातलेला. तिच्या चेहऱ्यावर कामासाठी तयार होण्याची तीव्रता होती, पण मनात अजूनही काल रात्रीची आठवण होती. ती हॉलमध्ये येते.
टेबलावर नाश्ता ठेवलेला होता. Rudra आधीच तिथे बसलेला आहे. हातात कॉफीचा कप. नेहमीसारखा थंड आणि गंभीर चेहरा. वाणी शांतपणे, थोडं टाळत, "गुड मॉर्निंग." Rudra वर बघतो, पण काही प्रतिक्रिया नाही देत. फक्त हलका मान हलवतो. वाणी टेबलाजवळ बसते, पण ती फारसं खात नाही. जास्त वेळ मोबाईल आणि नोट्समध्ये गुंतलेली असते. Rudra कडक आवाजात, "नाश्ता पूर्ण कर. तुला माहीत आहे अजून किती काम बाकी आहे?" वाणी थोडं चिडून, "मी मॅनेज करू शकते. रोजसारखंच आहे." Rudra तिच्याकडे रोखून पाहतो. डोळ्यांत थंड सावधपणा. "हे रोजचंच नाही. अजून धोका आहे म्हणूनच सांगतो. ऑफिसला एकटी जाणार नाहीस. माझ्याबरोबरच ये." वाणी काही बोलत नाही. फक्त शांत राहते. तिच्या डोळ्यांत काल रात्रीच्या आठवणींमुळे एक गोंधळ होता. ती नाश्ता संपवते आणि बॅग उचलते. Rudra उठतो. कारच्या किल्ल्या हातात घेतो. Rudra ठाम आवाजात, "चल." वाणी त्याच्याकडे पाहते. थोडं नाराज, पण काही न बोलता त्याच्याबरोबर निघते. बाहेर काळी लक्झरी कार तयार होती. ड्रायव्हर दरवाजा उघडतो. Rudra पुढे, वाणी मागे. दोघं ऑफिसकडे निघतात. शांत, पण आतून वेगवेगळ्या विचारांत गुंतलेले. हॉस्पिटल रूम, संध्याकाळी. काही दिवस उलटले होते. सारा अजूनही हॉस्पिटलमध्येच होती. पण तिची तब्येत हळूहळू सुधारत होती. ती बेडवर टेकून बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखीच गोड स्माईल आणि बिनधास्त बोलण्याचा मूड होता. जियान तिच्या बाजूलाच बसलेला. शांत. त्याच्या हातात लॅपटॉप. तो मेल्स पाहत होता. कधीकधी फोनवर कामाचे कॉल्स घेत होता. सारा गप्प बसूच न शकता, "तुला माहितीये का, मी डिस्चार्ज झाल्यावर सर्वात आधी काय करणार? एक मोठा आईस्क्रीम खाणार. तुझ्यासोबत. पण तू खातोस का? की तुझं फक्त सलाडचंच प्रेम आहे?" जियान वर न बघता फक्त हलक्या आवाजात, "हम्म." सारा लगेच पुढे, "आणि मला शॉपिंग पण करायची आहे. इतक्या दिवसांनी बाहेर पडणार आहे. पण माझ्यासोबत येशील ना? नाहीतर मी एकटी जाईन." जियान तिच्याकडे थोडा कटाक्ष टाकतो, पण पुन्हा शांत राहतो. सारा हसतच, "तुझं काही नाही होणार. एक शब्द तरी बोलशील का? मी इथे एकटी बोलतेय असं वाटतंय." जियान सुस्कारा टाकतो. तो लॅपटॉप बंद करतो. नंतर हळूच उठतो. तिच्या अगदी जवळ जातो. सारा अजून बोलतच असते, "आता बघ, डिस्चार्ज झाल्यावर मी." अचानक जियान तिच्या तोंडावर हात ठेवतो. त्याचं बोट हलकेच तिच्या ओठांवर येतात. सारा थबकते. तिचे डोळे मोठे होतात. आवाज पूर्ण थांबतो. जियानचे डोळे सरळ तिच्या डोळ्यांत रोखलेले. शांत, खोल, न बोलता सगळं सांगणारे. काही सेकंद पूर्ण खोली शांत होते. फक्त दोघांचे नजरेतले भाव बोलत असतात. साराच्या गालावर हलकासा लालसरपणा येतो. तिला पहिल्यांदाच इतक्या शांततेत जियान इतका जवळ दिसतो. हळूहळू जियान हात मागे घेतो. तो काही बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यांत एक न सांगता येणारी काळजी, एक भावना स्पष्ट दिसते. सारा हलकेच हसते. तिचा चेहरा खाली झुकतो. या वेळी मात्र तीही काही बोलत नाही. Rudra चं ऑफिस, दुपारी. काही दिवस गेले होते. शत्रूंकडूनही काही हालचाल नव्हती. बाहेर सगळं शांत वातावरण होतं. पण Rudra च्या मनात मात्र वादळ सुरू होतं. तो आपल्या कामात लक्ष न देता विचार मात्र वारंवार वाणीच्या भोवती फिरत होते. तिचं हसणं, तिचं बोलणं, तिची उपस्थिती, सगळं त्याला वेगळंच जाणवत होतं. तो स्वतःला प्रश्न विचारत होता, मी का तिच्याबद्दल असं विचार करतोय? यामुळे तो अजून चिडचिडा झाला होता. लॅपटॉपसमोर फाईल्स पाहत होता, पण त्याचं लक्ष काही लागत नव्हतं. डोळ्यांसमोर वाणीच येत होती. तेव्हाच दारावर हलकी टकटक झाली. वाणी आत येते. तिच्या हातात फाईल्स होती. वाणी नेहमीच्या शांत सुरात, "सर, आजचं तुमचं शेड्यूल. दुपारी 2 वाजता क्लायंट मीटिंग आहे आणि नंतर 5 वाजता." Rudraने वर पाहिलं. तिचा चेहरा पाहताक्षणी त्याच्या डोळ्यांतली अस्वस्थता वाढली. तो तिला बघतच राहिला, पण त्या भावनांवर ताबा ठेवू शकला नाही. अचानक फाईल टेबलावर आपटत तो आवाज चढवतो. Rudra, कडक आणि रागाने, "बस. मला वारंवार सगळं आठवण करून द्यायची गरज नाही. मी स्वतः माझं शेड्यूल सांभाळू शकतो." वाणी थोडी दचकते. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि हलकी भीती दोन्ही दिसतात. ती काही बोलत नाही, फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहते. Rudra उठतो. कॅबिनमध्ये चकरा मारतो. त्याच्या आवाजातली चिडचिड जास्त तीव्र होते. Rudra, सतत माझ्या नजरेसमोर फिरू नकोस. मला काम करू दे. मी तुझ्यासाठी इथे नाही बसलो. वाणीचा चेहरा हळूहळू गंभीर होतो. तिच्या डोळ्यांत वेदना तरळतात, पण ती स्वतःला सावरते. ती शांतपणे फाईल टेबलावर ठेवते. काही न बोलता मागे वळते. Rudra तिला जाताना पाहतो आणि त्याच्या मनात अपराधीपणा दाटतो. मी का तिच्यावर राग काढतोय? ती तर फक्त आपलं काम करतेय. तो आपल्या मुठी आवळतो. स्वतःच्या भावना समजून न घेऊ शकल्यामुळे तो आणखी फ्रस्ट्रेटेड होतो. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.